नमस्कार मित्र हो, या चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्र हो, आज 22 जानेवारी 2024. आजच्या दिवशी आपल्या देशामध्ये दोन अशा खूप महत्त्वपूर्ण आणि अविस्मरणीय गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. एक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे अनावरण आंध्र प्रदेशातील विजयवाडा या ठिकाणी झाले आणि या पुतळ्याला स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस असे नाव देण्यात आले. जगातील सर्वात उंच 50 पुतळ्याच्या यादीमध्ये या पुतळ्याचा समावेश केला जाईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अयोध्या नगरीमध्ये श्री रामलल्ला प्राण प्रतिष्ठा व कलशारोहणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात, उत्साहात, गाजावाजात आज दिवसभर साजरा होताना आपल्याला पाहायला मिळाला. या कार्यक्रमाला पूर्ण देशभरातून प्रतिसाद मिळाला. पूर्ण नागरिकांनी, पूर्ण देशवासियांनी हा कार्यक्रम जणू काही दिवाळीच साजरी केली असा कार्यक्रम आपल्याला आज दिवसभर पाहायला मिळाला. आणि या आनंदाच्या भरात, या आनंदाचा क्षण साजरा होत असताना STमध्ये काम करणारा कामगार वर्गाच्या चेहऱ्यावर कदाचित कुठेतरी थोडीशी नाराजगी मला पाहायला मिळाल्यासारखी वाटली. ते कसं, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. शासन स्तरावर विविध घटक, उपक्रम, शाळा, कॉलेज, महाविद्यालय या सर्वांनी 22 जानेवारी हा दिवस सुट्टी म्हणून जाहीर केला. त्यात आमचं ST प्रशासन काय मागे थांबलेलं नाही, त्यात ST प्रशासन काय आपलं मागे पडलेलं नाही. ST प्रशासनानं सुद्धा एक पाऊल पुढे टाकत हा निर्णय घेतला आणि 22 जानेवारी हा दिवस सुट्टी म्हणून जाहीर केला. पण कसं, एकाला दिलं आणि एकाला उपाशी ठेवलं अशा पद्धतीनं, म्हणजे ठराविक ठिकाणी ही सुट्टी जाहीर करण्यात आली आणि कामगार वर्गाला ह्या सुट्टीपासून वंचित ठेवण्यात आलं. आणि हा प्रशासनाचा निर्णय कदाचित कुठेतरी चुकल्यासारखा वाटला. आणि हा निर्णय म्हणजे एकाच समूहामध्ये काम करणाऱ्यामध्ये भेदभाव नाही आहे का? या सरसकट सर्वांना ही सुट्टी लागू करून कामगार वर्गाला हा PH लागू करायला पाहिजे होता, पण प्रशासनाने तसं न करता काही ठराविक ठिकाणी ही सुट्टी लागू केली. आणि मित्र हो, नवीन नवनिर्वाचित महाव्यवस्थापक माधव कुशेकर साहेब हे जाणकार आहेत. आपल्या कर्मचाऱ्यावर ते कदापि अन्याय होऊ देणार नाहीत अशी आपल्याला खात्री आहे आणि यामध्ये काही तीळमात्र शंका नाही. हा 22 जानेवारीचा दिवस सर्वांना सुट्टी म्हणून जाहीर करावा आणि कामगार वर्गाला हा PH म्हणून लागू करावा, एवढीच कामगाराच्या वतीनं अपेक्षा आहे. मित्र हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना हा आजचा 22 जानेवारीचा PH मिळाला पाहिजे. पुन्हा भेटू एक नवीन विषय घेऊन, तोपर्यंत जय हिंद.